नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले सर्वांचे Study with AJ या यूट्यूब चॅनलमध्ये. मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला गणितामधले कुठल्याही अडचणी येत असतील किंवा गणितच असू नसू द्या, बाकी कुठल्याही विषयामधल्या काहीही अडचणी असतील तर या नंबरवरती मला मेसेज करत जा, टेलिग्रामवरती कळवत जा, मी त्याच्यावरती एक्सप्लेनेशन देण्याचा प्रयत्न करत जाईल. तर त्याच पद्धतीने हे सांगितल्यानुसार मला एका मित्राने काय केलंय, व्हॉट्सअपवरती हा प्रश्न पाठवला होता आणि ह्याचं एक्सप्लेनेशन मी आज तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. बघा, एक वर्ग आणि एक आयताचे क्षेत्रफळ एक समान आहेत. जर आयताची लांबी वर्गाच्या प्रत्येक भुजेहून 5 सेंटीमीटर जास्त आहे. आता हे जे की पॉइंट आहेत, जे महत्वाचे शब्द आहेत, याच्यावर अगोदर अंडरलाईन करून घ्या आणि याला फोकस करा. प्रत्येक भुजेहून 5 सेंटीमीटर काय आहे, जास्त आहे. आयताची लांबी वर्गाच्या प्रत्येक भुजेहून 5 सेंटीमीटर जास्त आहे आणि आयताची रुंदी वर्गाच्या प्रत्येक भुजेहून 3 सेंटीमीटर काय आहे, कमी आहे. तर आयताची परिमिती काय? आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे क्षेत्रफळ म्हणजे काय आपल्याला हे समजायला पाहिजे, वर्ग म्हणजे काय हे कळायला पाहिजे. आता कधी कधी काय होतं, हे जे प्रश्न असतात हे प्रश्न इंग्रजीमधून ट्रान्सलेट होऊन परत मराठीमध्ये आलेले असतात. आता त्याच्या इंग्लिशमध्ये वर्गाला म्हणजे चौरसाला स्क्वेअर म्हणतात, स्क्वेअरला इकडे वर्ग म्हणलं गेलं. अशा पद्धतीने ट्रान्सलेशनमध्ये काय जर मिस्टेक असतील तर मग आता वर्ग काय होतं, काही विद्यार्थ्यांचा असाही प्रश्न असतो, सर आमचे जे वर्ग होते, आमचा पाचवीचा वर्ग षटकोनी आकाराचा होता, आमचा सहावीचा वर्ग षटकोनी आकाराचा होता, सातवीचा वर्ग सप्तकोनी आकाराचा होता. आता याला काय म्हणजे क्षेत्रफळ कशाचं काढायचं याच्यामध्ये, तर वर्ग म्हणजे काय की असं कन्सिडर करून चालू आपण की हाच प्रश्न इंग्लिशमध्ये ज्यावेळेस फ्रेम होतो, वर्ग म्हणजे काय असतं, स्क्वेअर असतं, आणि स्क्वेअर म्हणजे काय इंग्लिशमधला आपला चौरस असतो. म्हणजे कुठेही अशा ठिकाणी जर वर्ग हा शब्द आला तर त्याला चौरस आपण कन्सिडर करून चालायचं. हा नंबर नोट करून घ्या मित्रांनो, जर तुम्हाला न येणारे प्रश्न असतील या नंबरवरती मला मेसेज करत चला, टेलिग्रामवरती मेसेज करा मित्रांनो. सध्या माझा व्हॉट्सअप बंद आहे, तर टेलिग्रामवरती मेसेज करत चला, मी तुमच्या त्या प्रश्नांचे एक्सप्लेनेशन घेण्याचा प्रयत्न करेल, किंवा जर एजे असेल तर तुम्हाला ते पेपरवरती एक्सप्लेनेशन करून पाठवत जाईल. नंतर काय आहे मित्रांनो, या प्रश्नाकडे वळू आपण. सुरुवातीचं म्हणजे काय, क्षेत्रफळ माहित पाहिजे, क्षेत्रफळाचं सूत्र माहित पाहिजे. आता क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे, तर area बरोबर म्हणजे काय, क्षेत्रफळ बरोबर length into height, length into height, लांबी गुणिले उंची किंवा लांबी गुणिले रुंदी सुद्धा म्हणू शकता तुम्ही, लेंथ इंटू विड्थ सुद्धा म्हणू शकता. काय, लांबी गुणिले रुंदी. मग आता आयताची लांबी अशी झाली आणि रुंदी कशी अशी अशी समजू शकता तुम्ही. हा झाला आयत, त्याचं जर क्षेत्रफळ काढायचं असेल, सपोज हे जर आयताची लांबी आहे, आयताची लांबी 4 सेंटीमीटर असेल आणि रुंदी 2 सेंटीमीटर असेल, तर आयताचं क्षेत्रफळ काय येईल रे? 4 गुणिले 2 बरोबर 8. हे काय आलं? क्षेत्रफळ आलं. त्यानंतर हा आपण चौरसाचं क्षेत्रफळ बघायला गेलो तर चौरसाचं क्षेत्रफळ जे असतं, क्षेत्रफळाचं सूत्र एकच, area बरोबर काय? Length into width. आता याची लेंथ सुद्धा 4 असणार, चौरस आहे ना, चारही बाजू समांतर असणार, समांतर लांबीचे असणार, हे लक्षामध्ये ठेवा पहिली गोष्ट. ही 4 असेल तर ही सुद्धा 4च असायला पाहिजे कारण हा चौरस आहे, ही सुद्धा 4च असायला पाहिजे कारण हा चौरस आहे, आणि ही सुद्धा 4च असायला पाहिजे, हा काय आहे? चौरस आहे. म्हणून चौरसाचं क्षेत्रफळ जर असं काय असेल तर चौरसाचं क्षेत्रफळ हे असतं बाजूचा वर्ग, म्हणजे एक बाजू आहे समजा त्याची 4, तर 4चा वर्ग आपण केला तर ह्याचा असंही आपण करू शकतो, लेंथ काय आहे याची 4 आणि विड्थ काय आहे 4, 4 गुणिले 4 म्हणजेच काय रे? 4 गुणिले 4 म्हणजे 4चा वर्ग. आता 4चा वर्ग काय आहे? 16. हे झालं चौरसाचं क्षेत्रफळ. मला अपेक्षा हीच आहे की तुम्हाला याच्यामधून क्षेत्रफळ म्हणजे काय आणि क्षेत्रफळ कसं काढायचं एवढं तरी समजलं असेल. तर आपण आता प्रश्नाकडे बघू. हे बेसिक मुद्दे आहेत मित्रांनो, हे जर माहीत नसतील तर गणित सोपं असून सुद्धा आपल्याला सोडण्यासाठी, सॉल्व्ह करण्यासाठी अवघड वाटतं. बघा याच्यामध्ये आता काय करायचं आपल्याला की पर्यायाकडून सुद्धा आपण त्याच्यावरती जाऊ शकतो उत्तराकडे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पर्याय यांचे काय दिलेले आहेत, 17 सेंटीमीटर, 36 सेंटीमीटर आणि 30 सेंटीमीटर आणि 34 सेंटीमीटर. हे काय आहे रे? आयताची परिमिती. आता परिमिती म्हणजे काय? आपण या ठिकाणी जो आयत काढला होता या आयतामध्ये 4 सेंटीमीटर ही होती, 2 सेंटीमीटर ही बाजू होती. आता ही जर 2 सेंटीमीटर असेल तर समोरची सुद्धा 2च असते आणि ही 4 असेल तर ही सुद्धा 4च असते, याला म्हणतात आयत. मग आता या आयतामध्ये ही 2, ही 2, ही 4, ही 4 ह्या सर्व बाजूंची लांबीची जी बेरीज आहे या बेरजेला काय म्हणतात रे? आयताची परिमिती. 4 अधिक 4 ह्या दोन्ही बाजू घेतल्या आपण, अधिक 2 अधिक 2 ह्या दोन्ही बाजू घेतल्या, 2 अधिक 2 बरोबर किती रे? आता 4 त्रिक 12 आपण असंही सांगू शकतो, किंवा 4 आणि 4 8, 8 आणि 2 10, 10 आणि 2 12, 12 ही काय झाली रे? आयताची परिमिती झाली. यांच्या प्रश्नामध्ये जे विचारलेलं आहे, प्रश्नामध्ये आयताची परिमिती विचारलेली आहे त्यांनी, तर आयताची परिमिती म्हणजे काय असतं हे तुम्हाला समजलं का?
ही झाली आयताची परिमिती. परिमिती म्हणजे बाजूंची बेरीज, चारही बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे काय असते? परिमिती असते. त्याच्यानंतर यांचा प्रश्न काय आहे आपण समजून घेऊ. आता जे बेसिक मुद्दे मला क्लिअर करायचे होते ते बेसिक मुद्दे मी क्लिअर केलेले आहेत. आता प्रश्नाकडे वळू. बघा यांनी काय सांगितलंय, त्या आयताची परिमिती काय आहे आणि ते ऑप्शन जे आहेत ते हे दिलेले आहेत. म्हणजे आयताची परिमिती जर 17 सेंटीमीटर असेल तर आता 17 सेंटीमीटर जर आयताची परिमिती असेल मित्रांनो म्हणजे कशी असू शकते ते विचार करा फक्त. उत्तर मला माहिती आहे, उत्तराकडे मी लगेच जाऊ शकतो, पण उत्तराकडे प्रश्न ऑप्शन वरून आपण अमाऊंट कोणती घ्यायची, अंदाजे कुठपर्यंत कोणता आकडा घ्यायचा हे समजून घेण्यासाठी याच्याकडे बघा. 17 सेंटीमीटर जर आपण आयताची परिमिती पकडली तर 17 सेंटीमीटर कशी पकडता येईल आपल्याला? सपोज ही 5 सेंटीमीटर, ही 5 सेंटीमीटर आणि ही 3.5, ही 3.5 अशी पकडू शकता, किंवा त्याच्यानंतर आणखी कशी पकडू शकता. आता दोन दोन बाजू तर समांतर पाहिजेतच ना आपल्याला, दोन दोन बाजू काय पाहिजेत? समांतर पाहिजेत. आता समोर समोरच्या बाजू एका लांबीत एकाच ह्याच्या पाहिजेत, समान ह्याच्या पाहिजेत, काय पाहिजेत? समान पाहिजेत. अशापैकी आपण घेऊ शकतो. पण यांनी काय सांगितलंय की आयताची जी समजा लांबी आहे ती प्रत्येक भुजेहून 5 सेंटीमीटर काय आहे? जास्त आहे. कोणाच्या? वर्गाच्या प्रत्येक भुजेवरून. आता मग वर्गाची भुजा काय असेल रे ह्याची जर 5 सेंटीमीटर हे असेल तर, हे तर 5 सेंटीमीटरने जास्त आहे सांगतोय आयताची, कोणापेक्षा? वर्गापेक्षा. हे कमीत कमी आपल्याला 5 तरी पकडावं लागेल, त्यावेळेस आपल्याला हे 17 घेता येईल. बरोबर आहे ना? समजतंय का? ह्याच्यानंतर हा जर आयत येऊ शकत नाही, हे असे लॉजिकली थोडंसं आपल्याला समजलं पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा जो आहे ऑप्शन 36, 30 आणि 34 एवढे ऑप्शन राहतात. माझ्या मते शक्यतो काय होतं माहितीये का, एकतर 2 नंबरचा ऑप्शन उत्तर असतं, 3 किंवा 4, म्हणजे पहिला ऑप्शन शक्यतो काय असतं, जर माहित असेल तर आपण डायरेक्ट पहिल्या ऑप्शनवर जाऊ. आपण पहिलाच ऑप्शन मुद्दाम फसवण्यासाठी दिलेला असतो आयोगाने, हेही लक्षात ठेवायचं असतं. आयोग असू द्या किंवा प्रश्नपत्रिका जे समजा सेटर असतात, प्रश्न सेटरने पहिला प्रश्न फसवण्यासाठी असतो, शक्यतो दुसरा आणि तिसरा हा ऑप्शन असतो आणि कदाचित चौथाही असतो, कारण सुरुवात करताना जर ऑप्शनवरून जाणारी पोरं असतात ते पहिला ऑप्शन, दुसरा ऑप्शन, तिसरा ऑप्शन असं करत करत चौथ्यापर्यंत जातात. म्हणजे एकतर शेवटून सुरुवात करा, पहिल्या ऑप्शनच्या जास्त असं नादी लागत जायचं नाही. ज्यावेळेस आपण काय करत असतो, इलिमिनेशन ऑप्शनवरून करतो, तेव्हा पहिल्या ऑप्शनच्या जास्त नादी लागायचं नाही. त्याच्यानंतर आपण सपोज काय करू, 34, 30, 36 अशा पद्धतीची जर परिमिती पाहिजे असेल आपल्याला, तर चौरसाची सुद्धा आपल्याला लांबी काय पाहिजे रे, कमीत कमी काय पाहिजे चौरसाची लांबी? 10च्या आतमध्ये, 10च्या आतमध्येच लागेल ना, कारण जर समजा चौरसाची तुमची ही लांबी 10 असेल आणि ह्याची आणखी काय असणार आहे 5 सेंटीमीटर जास्त असेल आयताची. 10 आणि 5 किती झाला हे 15 झाला. 15 आणि 15 30 सेंटीमीटर तर फक्त हेच झालं दोन्ही बाजू. आणि त्याच्यानंतर चौरसाची ही सुद्धा 10 असते, ही सुद्धा 10 असते, म्हणजे सगळ्याच बाजू त्यांनी काय केलंय प्रत्येक बाजूपेक्षा 5 सेंटीमीटर काय आहे जास्त आहे कोणाची, आयताची. मग 10 पेक्षा 5 सेंटीमीटर जास्त ही लांबी कशाची आली आपल्या आयताची. आणि रुंदी काय सांगितलंय त्यांनी, रुंदी वर्गाच्या प्रत्येक भुजाहून 3 सेंटीमीटर कमी, म्हणजे ही 7 7 जर पकडली तर 44 आपलं उत्तर यायला पाहिजे. 7 दुने 14, 15 दुने 30, 30 आणि 14 44 आपल्या ऑप्शन मध्ये आहे का? नाही. मग इथं आपल्याला 10 पेक्षा सुद्धा काय करावं लागेल, कमी घ्यावं लागेल. मी घेतला आता इथे 8, 8चा वर्ग बरोबर काय झालं माझं चौरसाचं क्षेत्रफळ झालं 8 8 64. आता मी ट्राय करून बघतो की 8 ही काय झाली, लांबी झाली कशाची, चौरसाची. 8 लांबी झाली चौरसाची, चौरसाच्या बाजूची. रुंदी झाली, लांबी झाली, चौरस त्याशिवाय होऊ शकत नाही. 64 हे काय असलं पाहिजे रे क्षेत्रफळ, आयताचं सुद्धा क्षेत्रफळ असलं पाहिजे, कारण वर्ग आणि आयताचे क्षेत्रफळ काय आहे, समान आहे. म्हणजे 64 क्षेत्रफळ असणारा आयत काय पाहिजे आपल्याला. क्षेत्रफळाची व्याख्या मी सांगितलेली आहे तुम्हाला की लांबी गुणिले उंची म्हणा किंवा रुंदी म्हणा, ह्या दोन जे कन्सेप्ट आहेत ह्या दोघांचा गुणाकार 64 आला पाहिजे इथं. आणि ही जी 8 आहे ह्या 8 पेक्षा एक बाजू जास्त आहे कितीने, 5 ने, म्हणजे इथं 13 येईल. आणि एक बाजू 3 ने कमी आहे म्हणजे इथे किती येईल, 5 येईल. 13 5 रे 65, 1 ने जास्त होतो याच्यापेक्षा, बरोबर ना. ह्याच्यापेक्षा हे काय होतंय क्षेत्रफळ 1 ने जास्त होतंय. मग आपण ह्याच्यापेक्षा कमी ने घेऊन बघू. 8 पेक्षा कमी जर घेतला आपण तर आपला आला 7. 7चा वर्ग काय आला, 7 7 49. 49 हे काय झालं रे, चौरसाचं क्षेत्रफळ झालं, बरोबर. आता 49च आपल्याला काय पाहिजे, आयताचं क्षेत्रफळ पाहिजे. आणि त्यावेळेस जेव्हा आपण 7 घेतला, 7 पेक्षा 5 ने एक बाजू जास्त म्हणजे किती झाले रे, 12. 7 आणि 5 12, आणि एक बाजू कितीने कमी आहे, 3 ने कमी आहे, म्हणजे 7 पेक्षा 3 ने कमी किती झाला, 4. 12 चोक 48. म्हणजे हा काय झाला, समान आले का? हे दोघं समान आले नाहीत. हा काय झाला, एकने कमी पडला आणि हा काय झाला होता, एकने जास्त झाला होता. म्हणजे मला कमीत कमी एवढं कळायला पाहिजे की ह्याची जी बाजू आपल्याला चौरसाची एक बाजू पकडाय घ्यायची आहे ती चौरसाची एक बाजू 8 आणि 7 या दोघांच्या मधली असायला पाहिजे. आता मधली कोणती बाजू आहे तर मी 7.5 समजतो. मधली जी बाजू आहे ती मी काय समजतो, 7.5 समजतो. आता 7.5 सेंटीमीटर काय असणार आहे चौरसाची ही बाजू, ही बाजू, ही बाजू आणि ही बाजू. 7.5चा वर्ग, 7.5चा वर्ग काय असायला पाहिजे मित्रांनो, हे क्षेत्रफळ असायला पाहिजे कोणाचं, चौरसाचं. काय येतं रे, 5चा 25 आणि 7 8 56, 56.25 काय असायला पाहिजे आपलं क्षेत्रफळ असायला पाहिजे कोणाचं, चौरसाचं. ही बाजू 7.5 असेल तर आपली आयताची बाजू जी समजा लांबी आहे ती किती असायला पाहिजे रे, ही 5 ने जास्त असायला पाहिजे, +5, 5 ने जास्त असायला पाहिजे म्हणजे किती, 12.5. समजतंय का मित्रांनो, लक्ष द्या व्यवस्थित. आणि जर समजत नसेल, शिकवण्याची पद्धत थोडीशी फास्ट वाटत असेल तर काय करा, पुन्हा रिवाइज करून लेक्चर बघा. याच्यामध्ये ही बाजू 5 सेंटीमीटरने जास्त आहे, 7 आणि 5 12, 12.5 सेंटीमीटर काय झाली, लांबी झाली. आणि 7 वजा 3, 7.5 वजा 3 बरोबर किती, 4.5, 3 सेंटीमीटरने काय आहे, कमी आहे एक, आणि एक 5 ने जास्त होती म्हणून आपण काय केलंय, लांबी 5 ने जास्त घेतली आणि रुंदी 3 ने कमी घेतली, कशापेक्षा, 7.5 पेक्षा. इथपर्यंत समजलंय? चला आता तुम्हाला मी सांगितलं होतं की आयताची जे आपल्याला क्षेत्रफळ काढायचंय ते क्षेत्रफळ कसं काढायचंय, लांबी गुणिले रुंदी. लांबी किती आहे 12.5 आणि रुंदी किती आहे गुणिले मध्ये गुणाकारात रुंदी 4.5. आता माझा गुणाकार जरा फास्ट नाही किंवा मला गणित जास्त येत नाही, त्याच्यामुळे आपण एकदम गरीबासारखं गणित करू मित्रांनो. कसं करू, गरीबासारखं गणित करू. ह्याच्यामध्ये आता पॉइंट जर मी असं इथे बी देऊन ठेवलं असतं की 5 5 25, पण असं करण्यापेक्षा आपण काय करू, एकदम सरळ पद्धतीने करू. 125 गुणिले 45 करू.
पाचा पाचा 25, हातचे आले 2, 5 दुने 10 आणि 2 12, 12ला हातचा आला 1, 5 1 5, 5 आणि 1 6. या ठिकाणी NOTA, none of the above. त्याच्यानंतर 4 पंचे 20, हातचे आले 2, 4 दुने 8, 8 आणि 2 10, 10ला 0, हातचा आला 1, 4 1 4, 4 आणि 1 5. यांची करायची बेरीज. आता बघा, तुम्हाला गुणाकारासकट शिकवतोय बरं का पूर्ण एकदम डिटेलमध्ये. इथं आला 2, 6 आणि 0 6 आणि 5 मध्ये काहीच नाही आपल्याला ऍड करायला. 56.25. आता पॉइंट इथे कसा आला, इथे एक आणि इथे एक, गुणाकारामध्ये जर एक एकने पॉइंटचा हे असेल, डिफरन्स असेल तर त्यांची बेरीज होते आणि पॉइंट कितीने सरकतो, 2 ने सरकतो. इथपर्यंत हे बेसिक माहित असेल. 56.25 हे काय आलेलं आहे माझं आयताचं सुद्धा क्षेत्रफळ आलेलं आहे. 56 पॉईंट काय आलेलं आहे 25. म्हणजे माझं कन्फर्मेशन आता हे झालंय, मला इथपर्यंत 100% कळालंय की आयताची एक बाजू 12.5 सेंटीमीटर आहे आणि दुसरी बाजू काय आहे 4.5 आहे. समजलंय का हे? एक बाजू 12.5 आहे, दुसरी बाजू 4.5 आहे. यांचा केला मी गुणाकार आणि काढलं याचं क्षेत्रफळ. पण मला आता ह्यांनी काय विचारलंय, क्षेत्रफळ विचारलेलंच नाही यांनी. यांनी मला क्षेत्रफळ विचारलं नाही, यांनी मला विचारलेले आहे आयताची परिमिती. परिमिती म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ही बाजू प्लस ही बाजू प्लस ही बाजू प्लस ही बाजू, चारही बाजूंची बेरीज. मग आता ही परिमिती जर काढायची आपल्याला तर 12.5 ही जर 12.5 असेल तर समोरची किती असेल रे, 12.5. आयताच्या समोर समोरच्या बाजू समान लांबीच्या असतात. 12.5 अधिक 12.5, त्याच्यानंतर अधिक 4.5 अधिक 4.5. काय काय म्हणतील मुलं की सर काय राव तुम्ही पण यांना डायरेक्ट 2 ने गुणाकार करा यांचा, 12.5 गुणिले 2 आणि 4.5 गुणिले 2 हे लिहायची गरज नाही. पण आता काय आहे, सगळ्यांचे माइंड एवढे फास्ट नाहीत. 25, 12.5 आणि 12.5 किती रे, 12.5 आणि 12.5 25. त्याच्यानंतर 4.5 आणि 4.5 किती झाले 9. 25 अधिक 9 किती झाले 34. 34 परिमिती असणारा ऑप्शन कुठे आहे का, असेल तर त्याला टिक करू आपण. हे काय झालं आपलं उत्तर झालं, 34 सेंटीमीटर परिमिती असलेला ऑप्शन नंबर 4. आता याच्यामध्ये काय होईल की बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटेल सर तुम्ही जे सांगितलं ही एवढी लेंदी प्रोसेस, याच्यामध्ये असं जे गणित आहे एवढा वेळ लागतोय गणित सोडवायला, आमचा पेपरचा सगळा टाइम ह्याच्यातच जाईल. पण हे मित्रांनो एक्सप्लेनेशन आहे आणि एक्सप्लेनेशन याच्यासाठी असतं की तुम्हाला हे गणित आपण सोडवलं कसं, याचं उत्तर असंच काय येतं हे कळण्यासाठी असतं.
तुम्हाला जर डायरेक्ट उत्तर पाहिजे असेल तर उत्तर मी सांगतो ना, उत्तर सुद्धा मी सांगतो. उत्तर कसं सांगतो बघा. ऑप्शन सरासरी आपल्याला हे तर कळालं आता, मगाशी सांगितलं मी तुम्हाला की 10च्या आतली संख्या आपण का घेतली रे, कारण आपल्याला जे क्षेत्रफळ आहे हे 34च्या लांबवरती जात होते ना ह्याची परिमिती, ज्यावेळेस 10च्या वरती आपण जाऊ त्यावेळेस मी 10च्या आतल्या संख्या घ्यायच्या, 9 घेऊन बघायची, पण 9 ने सुद्धा काय एवढा फरक पडेल असं मला वाटलं नव्हतं. अंदाज तर अंदाज आपला आपला आणि प्रॅक्टिसने अंदाज सुधरत असतो, वाढत असतो. मग मी काय अंदाज विचार लावला की बाबा 8 ने आपण ट्राय करू. 8 ने ट्राय केल्याच्या नंतर ह्या ज्या किमती आहेत त्या 8 मधून कमी करायच्या फक्त. आता 8 आणि 5 किती रे, 13, आणि 8 वजा 5 किती, 3 किती 5, कारण इथं आपल्याला काय करायचं आहे 3 सेंटीमीटरने कमी आहे, 13 5 65. आणि परत मला काय करायचंय त्याच्यानंतर की 8चा वर्ग आहे तो 64 आहे, म्हणजे हे काय बसत नाही आणि ह्याच्यामध्ये काय होतं एकाचा फरक आहे, फक्त एकचा डिफरन्स आहे. म्हणजे मी जर 7चा वर्ग केला तर 7 7 49 होतंय आणि मग ते काय होणार आहे, आपण 48 आलं हे तर बघितलंच की काय होतंय एकाने नंतर कमी होतोय, मग आपल्याला कमी होऊ द्यायचं नाही, आपल्याला काय व्हायचं इक्वल करायचंय. म्हणून याने काय होतंय 8ने पुढे जातोय आणि 7ने काय होतंय मागं येतंय. मग ह्या दोघांच्या मधला कोणता असणार आहे 7.5. मला लगेच त्याचा 7.5चा अंदाज येऊन गेल्याच्या नंतर मी यांचे क्षेत्रफळ काढीत बसेल का रे, यांचे क्षेत्रफळ काढणार आहे का मी? 7.5 जेव्हा मला माहिती आहे 7.5 काय आहे, ह्याची लांबी आली चौरसाची. मग मी काय करणार आहे 7.5 अधिक हे 7.5 अधिक हे 5 घेणार, 12.5 करणार, ह्याला गुणाकारात 2 करणार आणि ह्या 7.5 मधून वजा 3 करणार आणि ह्याच्यात 4.5 करणार, गुणाकारात 2 करणार आणि ह्यांच्या टाकणार मी बेरजा करून. 12.5 गुणिले 2 बरोबर 25 आणि 4.5 गुणिले 2 बरोबर 9, 25 आणि 9 34. हे आलं माझं उत्तर. अगदी सोपं असतं, जास्त टेन्शन घ्यायचं नाही, प्रॅक्टिस जास्त असू द्या मित्रांनो, कारण स्पर्धा दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि या स्पर्धेत कुठेतरी आपल्याला नोकरीला लागून बघा काय असतं की नोकरीला लागणं म्हणजे सर्व काही नाही, तुम्हाला माहिती आहे आता सगळ्याच काय की आपण काहीही करून बिझनेस करू शकतो, धंदा करू शकतो, व्यवसाय करू शकतो, काहीही गोष्टी करू शकतो. पण कसं होतं, एखादी इज्जतदार नोकरी तुम्हाला जर भेटली तर तुमच्या मागे 4 लोक फिरतात, ह्या 4 लोकांसाठी का होईना नोकरी करा बाबा. तुम्हाला जर स्वतःच नसेल बरं वाटत की बाबा आपण फ्युचरमध्ये कुठेतरी सुशिक्षित लोकांमध्ये गणले जाऊ. आता सुशिक्षिताची व्याख्या जी आहे ते खरं तर अर्थशास्त्रामध्ये आपण लोकसंख्या बघताना बघितली असेल किंवा भूगोलामध्ये लोकसंख्या बघताना बघितली असेल की सुशिक्षितची जी व्याख्या आहे ह्या साक्षरच्या व्याख्येमध्ये काय केलेलं आहे त्यांनी 7 वर्षाच्या पुढचं बालक कोणतीही एक भाषा बोलू किंवा म्हणजे लिहू किंवा वाचू शकतं, अशाला काय म्हणतात? साक्षर म्हणतात. आता कोणतीही एक भाषा लिहू किंवा वाचू शकतात म्हणजे ह्याच्यामध्ये काही विशेषच नाही ना रे, हे कोणी पण लिहू शकतं, कोणीही वाचू शकतं, एवढं काय म्हणजे त्याच्यामध्ये एवढं विशेष काय नाही. त्याच्यामुळे साक्षरचं जे जे समजा व्याख्या आहे त्या व्याख्येनुसार माझी आई शाळेत न जाता सुद्धा साक्षर आहे, कारण तिला वाचताही येतं आणि लिहिताही येतं. त्यामुळे आपण फक्त साक्षर असून चालणार नाही, आपल्याला कुठेतरी एका बदलत्या भारतामध्ये एवढं जे समजा सुविधा चालल्यात, एवढ्या प्रगती चालली आहे देशाची, एवढं विज्ञान क्षेत्र पुढे गेलंय, याच्यामध्ये कुठेतरी आपण मागं पडायला नको, ह्याची स्वतःला लाज वाटायला नको की बाबा आपल्याकडे वेळ होते, आपल्याला शिकायला चान्स होता, तरी आपल्याला शिक्षण घेण्यासाठी फक्त आपल्या कंटाळ्यामुळे किंवा बाकीच्या दुसऱ्या कुठल्या चांगल्या वाटणाऱ्या गोष्टींमुळे आपण याच्याकडे दुर्लक्ष केलं. आता चांगल्या वाटणाऱ्या गोष्टी कुठल्या? चला पुष्पा 2 आला, येऊ पुष्पा 2 बघू. मी म्हणत नाही मित्रांनो, मनोरंजनाची गोष्ट आहे, पुष्पा 2 बघा, पुष्पा 3 येणार आहे म्हणतात, तो आल्याच्या नंतर तोही बघा, ह्याच्यामध्ये नाही, पण अभ्यासाला सुद्धा तेवढा न्याय द्या आणि नक्कीच एक चांगली पोस्ट काढून कुठंतरी एक आदर्श माणूस होण्याचा प्रयत्न करा रे. कारण जगायसाठी सर्वच जन्माला आलेले लोक पोटासाठी काही ना काही करून जगतच असतात, पण कुठेतरी एक समाजामध्ये मान मर्यादा आणि प्रतिष्ठा मिळवण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, जे काहीतरी वेगळं केलं पाहिजे. आणि तुम्हाला जाता जाता एक सांगून जातो की प्रत्येक यशस्वी माणसामागं, यशस्वी माणूस आणि फेलियर माणसाच्या मागे फरक काहीच नसतो. आता तुम्ही जे पुस्तकं वाचता तोच यशस्वी झालेला माणूसही तेच पुस्तकं वाचतो, तेच संदर्भ ग्रंथ वाचतो आणि त्याच्यातूनच काय होतो, पास होत असतो. पण काय होतं की मी असं ऐकलेलं आहे की यशस्वी माणूस काही वेगळं काम करत नाही, फक्त तेच काम वेगळ्या पद्धतीने करतो. आणि आपण सुद्धा यशस्वी होण्यासाठी जे काम आहे ते करण्याची पद्धत जरा बदला, जरा थोडंसं फास्टमध्ये तुम्हाला जसं कॅल्क्युलेशन्स करता येतील किंवा अंदाज लावता येतील अशा पद्धतीने काय करत चला. प्रश्नांकडे बघण्याचं टेक्निकल स्किल चेंज करा. बरेच प्रश्न असे असतात मित्रांनो की त्या फक्त प्रश्नाकडे बघितल्याच्या नंतर डायरेक्ट उत्तर तुम्हाला समजतंय, ऑप्शन बघितल्याच्या नंतर उत्तर समजतंय. असे बरेच काय असतात की वयाचं आणि गुणोत्तर जेव्हा विचारलं जातं, सांगितलं जातं, असे काय काय वय देतात मित्रांनो. गुणोत्तर काय असतं, 3, एखाद्याचं 2:3 दिलेलं असतं आणि ऑप्शन मध्ये असं असतं 6 आणि 17, 6 आणि 17 ऑप्शन दिलेला असतो. 2 ने 6ला भाग गेलाच पाहिजे, 17ला 3 ने भाग गेलाच पाहिजे, गेला नाही तर ते ऑप्शन कॅन्सल करून टाकायचं डायरेक्ट, कारण 3 आणि 17च्या पटीत काय बाबा, 3च्या पटीत 17 येत नाही, त्याच्यामुळे तो ऑप्शन लगेच इलिमिनेट करता आला पाहिजे, तिथे नादी लागत बसलं नाही पाहिजे. असे 3-3 ऑप्शन मित्रांनो असे उडून जातात आणि एक उरलेला ऑप्शन हे आपलं उत्तर असतं, त्याच्यामध्ये जास्त डोकं लावायची गरज नसते. प्रश्न जेव्हा तुम्ही सोडवता, जे सरावासाठी प्रश्न सोडवता त्याच्यामध्ये ह्या स्किल वापरण्याचा प्रयत्न करा जास्तीत जास्त, जेणेकरून तुम्ही लवकरात लवकर प्रश्न सोडवता आणि अवघड जे प्रश्न आहेत त्यांच्यासाठी तुमच्याकडे वेळ शिल्लक राहत जाईल.
धन्यवाद मित्रांनो, मी या ठिकाणी थांबतो. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या जे गोरगरीब विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करण्यासाठी मित्रांनो विसरू नका. तुमचे जे काय प्रश्न असतील, कोणतेही प्रश्न तुम्हाला न सुटणारे, तर त्याला काय करा, 8669898913 या नंबरवरती टेलिग्रामला मला मेसेज करा. त्याचे मी असे एक्सप्लेनेशनचे व्हिडिओ घेत जाईल मित्रांनो. थोडासा आता माझाही अभ्यास चालू आहे, मीही त्यामुळे अभ्यास चालू असल्यामुळे जास्त वेळ व्हिडिओसाठी किंवा लेक्चर्ससाठी देऊ शकत नाही, पण तरीही तुमचे जे प्रश्न आहेत त्यांच्यावरती मी एक्सप्लेनेशन घेण्याचा किंवा तुमच्या त्या प्रश्नांना उत्तर देण्याचा नक्की पुरेपूर प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.